शिवसेनेचे पुण्यातील मिशन टायगर आता रखडल्याचं पाहायला मिळत आहे. एका माजी आमदाराला एकनाथ शिंदे यांच्याकडून कमिटमेंट हवी असल्यानं प्रवेशाला विलंब होत असल्याचं कळत आहे. पंचवीस माजी नगरसेवक आणि तीन माजी आमदार घेऊन प्रवेश करतायत, त्यामुळे ठोस आश्वासन मिळाल्यानंतर प्रवेश करणार अशी अशी अट घालण्यात आलेली आहे. अजून एक महिना तरी शिवसेनेत पुण्यात प्रवेश होणार नसल्याची माहिती आता सूत्रांनी दिली आहे. शिंदेंसमोर प्रवेश करणाऱ्या बड्या नेत्यांनी त्या त्या भागात इतरांचा हस्तक्षेप नको असल्याची अट सुद्धा आता ठेवली आहे. शिवसेनेचे पुण्यातील मिशन टायगर आता रखडल्याचं पाहायला मिळत आहे. एका माजी आमदाराला एकनाथ शिंदे यांच्याकडून कमिटमेंट हवी असल्यानं प्रवेशाला विलंब होत असल्याचं कळत आहे. पंचवीस माजी नगरसेवक आणि तीन माजी आमदार घेऊन प्रवेश करतायत, त्यामुळे ठोस आश्वासन मिळाल्यानंतर प्रवेश करणार अशी अशी अट घालण्यात आलेली आहे. अजून एक महिना तरी शिवसेनेत पुण्यात प्रवेश होणार नसल्याची माहिती आता सूत्रांनी दिली आहे. शिंदेंसमोर प्रवेश करणाऱ्या बड्या नेत्यांनी त्या त्या भागात इतरांचा हस्तक्षेप नको असल्याची अट सुद्धा आता ठेवली आहे.